महाराष्ट्रातील महिलांसाठी अत्यंत लोकप्रिय ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट ही समोर आलेली आहे. पात्र महिलांच्या बँक खात्यात नोव्हेंबर महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता हा जमा करण्यात आलेला आहे आणि बुधवारी 29 डिसेंबर रोजी सायंकाळी राज्यातील अनेक महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा झाल्याचे दिसून आलेले आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्याचे हप्ते प्रलंबित होते. त्यामुळे दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये एकत्र मिळतील अशी अपेक्षा अनेक महिलांना व्यक्त केलेली होती. त्यासोबतच काही ठिकाणी तर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे हप्ते मिळून 4500 रुपये मिळू शकतात असा अंदाजही बांधला जात होता. मात्र सध्या फक्त नोव्हेंबर महिन्याचा एक हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे. वर्षाच्या शेवटी केवळ एकच हप्ता मिळाल्याने काही लाभार्थी महिलांमध्ये थोडीशी निराशा दिसून येत आहे. तरीही डिसेंबर महिना संपत आला असताना हप्ता न मिळाल्यामुळे अपेक्षा भंग झाल्या असल्या तरी किमान नोव्हेंबरचा हप्ता तरी खात्यात जमा झाल्याने अनेक महिलांनी समाधान देखील व्यक्त केलेले आहे. दरम्यान, लाडकी बहीण योजनेच्या e-KYC करण्याची अंतिम मुदत ही 31 डिसेंबर होती. त्या महिलांनी e-KYC पूर्ण केलेली नाही त्यांचा या योजनेचा लाभ तात्पुरता किंवा कायमस्वरूपी बंद केला जाऊ शकतो. त्यामुळे याकडे सर्व लाभार्थ्यांचे लक्ष हे लागलेले आहे. पैसे जमा झाल्याचा SMS आला नसेल तर काय करावे? अनेक वेळा तांत्रिक अडचणी किंवा बँकेच्या सर्व्हरमुळे पैसे जमा झाल्याचा SMS हा येत नाही. अशा वेळी घाबरण्याची गरज नाही. खालील सोप्या पद्धतीने खाते तपासता येते, या प्रकारे आपण मजकूर हे बघणार आहोत. जवळच्या बँक खात्यात जाऊन पासबुक हे आपले अपडेट करून घ्यावे. त्यासोबतच फोनपे, गुगल पे व इतर UPI ॲपवरून बँक बॅलन्स तपासता येते. बँकेच्या बॅलन्स चौकशी क्रमांकावर कॉल करा. ATMमधून मिनी स्टेटमेंट हे काढू शकतो. नंतर इंटरनेट बँकिंग असल्यास ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीसुद्धा आपण तपासू शकतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.